नमस्ते, मी Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि तुमच्या स्वागतासाठी आज मी फुललेला मोगरा घेऊन हजर झालेली आहे. बरोबर, आजची आपली कविता असणार आहे मोगरा फुलला. खरं तर वसंत ऋतू म्हणजे निसर्गातली रंगपंचमीच मानावी लागेल. अनेक अनेक विविध रंगांची फुले, पाने या सर्वांना बहर आलेला असतो. मुक्त हस्ताने निसर्ग खरंच या निरनिराळ्या रंगांची उधळण करत असतो आणि ही रंगांची उधळण पाहताना एक अनोखा असा रंगोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये पळ पळससुद्धा फुललेला दिसतो, गुलमोहर फुलून येतो, सोनपिवळा बहावा फुललेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हा मोगरासुद्धा फुलून येतो. तर मोगरा म्हणलं की आपल्याला आठवतो पांढऱ्या शुभ्र रंगात फुललेला आणि त्याच्या सुगंधी त्याच्या सुगंधानं आपलं मन साहजिकच उत्साही आणि ऊर्जादायी असं बनतं. तर असा हा मोगरा कधी त्याचा वेल या गगनाशी भिडायला जातो, तर कधी त्याच्या फुलांचा ताटवा आपल्या दारात फुलून येतो आणि त्याचं हे पांढऱ्या रंगातलं फुलणं म्हणजे जणू चांदण फुलेच आपल्या दारात पडलेले आहेत, उमललेले आहेत असंच वाटतं. आणि त्याचा जो सुगंध असतो, त्याचा जो वास असतो, तो असं वाटतं की निसर्गानं जणू त्याच्या अंगाला एक प्रकारचं सुगंधी अत्तरच लावलेलं आहे. त्याच्या या परफ्यूमचा वास जणू आपल्याला मंत्रमुग्ध करून सोडतो. आणि असा हा मोगरा जेव्हा फुलतो तेव्हा त्याला ओंजळीत घेतल्याशिवाय आणि त्याचा मनमुराद सुगंध हुंगल्याशिवाय खरंच कुणालाच चैन पडत नाही, हो ना? तर आजची माझी कविता आहे मोगरा फुलला. तर माझ्या मनातसुद्धा हा मोगरा फुलतो आणि तो कशा प्रकारे फुलतो ते ऐका तर माझ्या कवितेतूनच. माझ्या कवितेचं नाव आहे मोगरा फुलला. उमलत्या मोगऱ्यांचा येता फुलून ताटवा, उमलत्या मोगऱ्यांचा येता फुलून ताटवा, शब्दा शब्दातून वाहे मन पाखरांचा थवा. असा मोगरा फुलता, असा मोगरा फुलता येते तुझी आठवण, असा मोगरा फुलता येते तुझी आठवण, बंद सारे भावनांचे रिक्त केले शब्दातून. असा मोगरा फुलता येते तुझी आठवण, बंद सारे भावनांचे रिक्त केले शब्दातून. कळीतून फुलातून, कळीतून फुलातून सुवासिक परिमळ, कळीतून फुलातून सुवासिक परिमळ, कवनांचे हे अत्तर विखुरले रानुमाळ. कळीतून फुलातून सुवासिक परिमळ, कवनांचे हे अत्तर विखुरले रानोमाळ. चांदन रूप हे नारे न्यारे, चांदन रूप हे न्यारे शोभे हिरव्या पानात, चांदन रूप हे न्यारे शोभे हिरव्या पानात, शुभ्र धवल मोगरा ईश्वराच्या ग पूजेत. फुले नाजूक मोगरा, फुले नाजूक मोगरा इवलेशा फांदीवर, फुले नाजूक मोगरा इवलुशा फांदीवर, घट्ट विण पाकळ्यांची जपे नात्यांचे पदर. फुले नाजूक मोगरा इवलुशा फांदीवर, घट्ट विण पाकळ्यांची जपे नात्यांचे पदर. रूप नितळ पांढरे, रूप नितळ पांढरे ओसांडिले ओंजळीत, रूप नितळ पांढरे ओसांडिले ओंजळीत, स्नेहबंध गुंफियेले मोगऱ्याच्या गजरात. रूप नितळ पांढरे ओसांडिले ओंजळीत, स्नेहबंध गुंफियेले मोगऱ्याच्या गजऱ्यात. असा मोगरा फुलला, असा मोगरा फुलला मनातील अंगणात, असा मोगरा फुलला मनातील अंगणात, दैवी अनोख्या शक्तीने शब्द फुलांनी स्वागत. दैवी अनोख्या शक्तीचे शब्द फुलांनी केले स्वागत. दैवी अनोख्या शक्तीने केले शब्द फुलांनी स्वागत. धन्यवाद. कविता आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी आपणा सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.